रंग तुझा लागला भाग चार. आदित्य सलोनीच्या लग्नाला आता दहाच दिवस उरले होते. त्यामुळे त्यांचा साखरपुडा, मेहंदी, संगीत, हळद ह्याची तयारी जोमाने सुरू होती. साखरपुड्याचे दिवस येतो. आदित्य आणि सलोनीचे घरचे हॉलवर येतात. बाकीचे पाहुणे मंडळी देखील आलेली असतात. आदित्य स्टेजवरती येऊन सलोनीची वाट बघत असतो. थोड्या वेळाने मधू आणि दिव्या सलोनीला स्टेजवर घेऊन येतात. आदित्यने आज पांढऱ्या रंगाची शेरवानी घातलेली असते आणि त्यात तो खूपच हँडसम दिसत होता. सलोनीने ही हिरवा रंगाची साडी नेसलेली असते आणि ती सुद्धा खूप सुंदर दिसत असते. आदित्य तर तिला काही क्षण बघतच राहतो. भटजी बुवा साखरपुड्याच्या विधीला सुरुवात करतात. आदित्य सलोनी एकमेकांना अंगठी घालतात. साखरपुड्याचा कार्यक्रम निर्विघ्नपणे पार पडतो. आदित्यचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. सलोनी देखील खुश होती. आजपासून आदित्य सलोनीच्या नात्याला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली होती. साखरपुडा झाल्यावर सगळे पाहुणे त्यांना गिफ्ट्स देऊन विश करतात आणि त्यांच्यासोबत फोटो क्लिक करतात. आदित्य आपल्या सगळ्या नातेवाईकांची ओळख सलोनीला करून देत होता. सगळेजण सलोनीच्या सुंदरतेचं कौतुक करत होते आणि त्यामुळे आदित्य जामच खुश होता. संध्याकाळी साखरपुड्याचा कार्यक्रम आटोपून सगळेजण आपापल्या घरी येतात. आदित्यला तर आता सलोनीशिवाय एक क्षणसुद्धा करमत नव्हतो. त्याला सगळीकडे तिचेच भास होत होता असतात. तो तिला नेहमीप्रमाणे फोन लावतो. सलोनी म्हणते, हा बोला ना. आदित्य आदित्य म्हणतो, काय करतीयस? सलोनी म्हणते, जस्ट फ्रेश झालीये आणि आता झोपायची तयारी. आदित्य म्हणतो, ओके, मला तर झोपच येत नाहीये, तुझ्याशी गप्पा मारत राहावंसं वाटतंय. सलोनी म्हणते, हां. आदित्य म्हणतो, अगं ह काय, प्रत्येक वेळी फक्त मीच बोलत असतो आणि तुझं आपलं ह ह एवढंच चालू असतं. तू पण कधीतरी बोलत जा ना, तुझं बोलणं ऐकायला आवडेल मलाही. सलोनी म्हणते, बोलायचं तर खूप आहे मला, पण. आदित्य म्हणतो, पण काय सलोनी? सलोनी म्हणते, काही नाही. आदित्य म्हणतो, बरं ठीक आहे, तुला जेव्हा सांगायचं असेल तेव्हा सांग, मी तुला फोर्स नाही करणार. सलोनी म्हणते, thanks Aditya, तू प्रत्येक वेळी मला समजून घेतोस, माझ्या मनाविरुद्ध कधीच काहीच वागत नाहीस. आदित्य म्हणतो, अगं thanks काय त्यात, माझं कर्तव्यच आहे ते. ह्यालाच तर नातं सांभाळणं बोलतात ना. एकमेकांच्या सुखाचा विचार करणं, मन दुखेल असं कधीच न वागणं, एकमेकांना समजून घेणं हेच तर खरं नातं आहे. सलोनी म्हणते, आदित्य, तुझ्यासारखे विचार करणारे लोक ह्या जगात खरंच खूप कमी आहेत. मी खूप लकी आहे की मला तुझ्यासारखा जोडीदार भेटलाय. आदित्य आणि सलोनी फोनवर छान गप्पा मारत रात्र घालवतात.
आदित्य तर आज वेगळ्याच दुनियेत होता. त्याचं स्वप्न आता प्रत्यक्षात उतरणार होतं. त्याचं पहिलं प्रेम त्याला मिळणार होतं. आदित्य आपल्या स्वप्नातच रंगून झोपी जातो. दुसरा दिवस उजाडतो. आज सलोनीच्या मेहंदीचा कार्यक्रम असतो आणि तो तिच्याच घरी होणार होत असतो. आदित्यला सलोनीला पाहण्याची खूप इच्छा असते, म्हणून तो दिव्याला मस्का मारून तिच्यासोबत सलोनीच्या घरी जातो. सलोनीची आई त्यांचं स्वागत करते. आदित्य म्हणतो, सॉरी आई, ॲक्च्युली मी खूप नको नको बोलत होतो, पण ही दिव्याच जबरदस्तीने घेऊन आली मला. आदित्यचं बोलणं ऐकून दिव्या रागाने आदित्यकडे पाहते. तो हळूच तिला गप्प बसण्याचा इशारा करतो. सलोनीची आई म्हणाली, अहो काही हरकत नाही, या ना बसा. असं बोलून सलोनीची आई त्यांना सोफ्यावर बसायला सांगतात आणि त्यांच्यासाठी नाश्त्याचं बघायला किचनमध्ये जाते. दिव्या म्हणते, आदित्य खोटं का बोललास तू काकूंना? मी कुठं तुला घेऊन आले रे, तूच तर जबर जबरदस्तीने आलायस. आदित्य म्हणतो, ठीक आहे ना, तू तुझ्या लाडक्या एकुलत्या एक भावासाठी एवढं पण नाही करणार का? दिव्या म्हणते, ठीक आहे ठीक आहे, इस बार बख्श दिया तुम्ही. थोड्या वेळाने सलोनी मेहंदीसाठी तयार होऊन रूममधून बाहेर येते. तिने लाल रंगाचा शरारा घातलेला असतो आणि ती खूपच मोहक दिसत असते. आदित्य तर तिला पाहून तिच्यात हरवूनच जातो. सलोनी मात्र आदित्यला पाहून थोडी दचकतेच. सलोनी म्हणते, आदित्य तू इथे? दिव्या म्हणते, महाराजांना करमत नव्हतं ना कुणाशिवाय तरी. सलोनी म्हणते, पण इथे फक्त मुलीच अलाव आहेत, मग तू? सलोनीची आई म्हणाली, अगं असू दे, ह्या घरचे जवाई बापू आहेत ते आणि त्यांना कन्सेशन आहे. आदित्य तुम्ही नाश्ता करत निवांत बसा. बरं दिव्या, माझ्यासोबत जरा चल ना, मेहंदी मिक्स करायची आहे असं बोलून त्या दोघी निघून जातात. आदित्य म्हणतो, तुला आवडलं नाही का मी आलेलं, जाऊ का मी? सलोनी म्हणते, नाही नको, थांब, मला आवडले, तू थांबला तर ॲक्च्युली इथे सगळ्या मुलीच असतील ना, मग तुला उगाच ऑकवर्ड फील होईल म्हणून म्हटलं. आदित्य म्हणतो, हां पण तू आहेस ना माझ्यासोबत, तेवढंच खूप आहे. दोघेही एकमेकांना बघण्यातच गुंग असतात. तिथे मधू येऊन खूप वेळ होतो तरी त्यांचं तिच्याकडे लक्षच नसतं. ती सलोनीला हळूच धक्का देऊन दोघांनाही भानावर आणते. मधू म्हणते, वाव सो रोमॅन्टिक, काश समीर पण इतकाच रोमॅन्टिक असता. सलोनी खूप लकी आहे. सलोनी म्हणते, मधू? मधू म्हणते, बरं तुमचा रोमॅन्स झाला असेल तर सलोनी मेहंदी काढायला येतेस ना? सलोनीच्या मेहंदीला सुरुवात होते. आदित्य आणि सलोनीचे बाबा गप्पा मारत बसलेले असतात, पण तो तिलाच चोरून चोरून पाहत असतो. मेहंदी काढताना सलोनीच्या डोळ्यात अश्रू येतात. तिच्या डोळ्यात पाणी पाहून आदित्य डोळ्यांनीच तिला खुणावून विचारतो, पण सलोनी मानेने काही नाही झालं असं उत्तर देते. खरं तर सलोनीला मेहंदीची एलर्जी असते. मेहंदीमुळे तिच्या हातावर जणू कोणी जळतं लाकूडच ठेवलंय अशी जळण होत असते, पण ती ते सगळं सहन करत होती फक्त आदित्यसाठी. त्याने आजवर तिला खूप समजून घेतलं होतं. प्रत्येक गोष्ट त्याने तिच्या इच्छेनुसार केलेली असते आणि त्याच्यासाठी लग्नाच्या सगळ्या विधी खूप महत्त्वाच्या होत्या, म्हणून त्याच्या आनंदासाठीच सलोनी मेहंदीसाठी तयार होते.
तिच्या हातावर आदित्यच्या नावाचं पहिलं अक्षरही लिहिलं जातं. थोड्या वेळाने मेहंदी धुवायला सलोनी वॉशरूममध्ये जाते. पाण्याखाली हात घालताच तिच्या हाताची स्किन पाण्यामुळे अजून झोंबू लागते, पण तरी सलोनी ते सहन करते. ती हॉलमध्ये येते. दिव्या म्हणते, सलोनी बघू तुझी मेहंदी किती रंगली आहे. दिव्या तिचे मेहंदीचे हात आपल्या हातात घेते आणि तिचे ते लाल भडक हात बघून सगळे दचकतात. तिच्या हाताला एलर्जीमुळे फोड येऊन हातात एकदम लाल झालेले असतात. दिव्या म्हणते, अगं सलोनी, हे काय झालंय तुझ्या हाताला? सलोनीची आई म्हणाली, सलोनीला मेहंदीची एलर्जी आहे आणि त्यामुळे तिचे हात असे फोड येऊन लाल झालेत. त्या दिव्या म्हणते, सलोनी तुला माहीत नव्हतं का की तुला मेहंदीची एलर्जी आहे ते? सलोनीची आई म्हणाली, माहीत होतं आम्हाला, पण तिचाच हट्ट होता की लग्नाच्या सगळ्या विधी नीटपणे झाल्या पाहिजे, कारण आदित्यची तशी इच्छा आहे. आदित्य सलोनीचे हात बघायला तिच्याजवळ जातो. तिचे हात आपल्या हातात घेऊन बोलतो, अगं पण सलोनी तुझी स्किन किती जळली आहे, तुला माहीत होतं तर कशाला मेहंदी लावायची? सलोनी म्हणते, कारण ही आपल्या लग्नाची मेहंदी आहे आणि मला आपल्या लग्नाच्या सगळ्या विधी नीट पार पार पाडायच्या आहेत, त्यात कसलंच विघ्न नको हवं होतं मला. आणि तसंही आजवर तू माझ्या सुखाचा मनाचा इतका विचार केलास, मग मी तुझ्या आनंदासाठी एवढं पण करू नाही शकत का? आदित्य म्हणतो, अगं पण सलोनी. दिव्या म्हणते, आदित्य लोक मेहंदीचा रंग बघून ठरवतात की मुलींचं आपल्या होणाऱ्या नवऱ्यावर प्रे किती प्रेम आहे, पण इथे तर सलोनीचे हे जळलेले हातच सांगतोय की तिचं तुझ्यावर किती प्रेम आहे. त्यासाठी मेहंदीच्या रंगाची काहीच गरज नाहीये सलोनी. खरंच माझा भाऊ खूप लकी आहे की तू त्याच्या आयुष्यात आलीस, त्याच्या समाधानासाठी तू तुझी स्किन खराब करून घेतलीस. आदित्य म्हणतो, आई ह्याच्यावर काही जेल असेल तर प्लीज मिळेल का? सलोनीची आई म्हणाली, हो आणते ना. आई जेल घेऊन येते. आदित्य सलोनीला सोफ्यावर बसवतो आणि फुंकर घालत ते जेल सलोनीच्या तळ हातावर लावतो. सलोनी त्याला बघतच राहते. त्याची ती तळमळ बघून सलोनी काही क्षण सुखावून जाते. आदित्यच्या त्या प्रेमळ स्पर्शामुळे सलोनीला त्या जखमेचा पूर्णपणे विसर पडतो. आदित्य म्हणतो, सलोनी तू पण ना, तुला माहीत होतं तरी मेहंदी काढायची काय गरज होती? हात बघ किती जखमी झालेत. सलोनी म्हणते, आदित्य इतका हायपर नको होऊस, जलन झालीये कमी आणि हे फोडं पण लवकरच बरे होतील. आदित्य म्हणतो, हायपर नको होऊ म्हणजे काय सलोनी, किती खोल जखम आहे ही, तुझे इतके नाजूक हात कसं सहन करतील ते ही जलन. सलोनी म्हणते, मला खरंच आता अजिबात दुखत नाहीये, तू नको काळजी करू, मी एकदम ठीक आहे. आदित्य म्हणतो, नक्की ना सलोनी? सलोनी म्हणते, अरे हो रे आदी. आदित्य म्हणतो, बरं तुला भूक वगैरे काही लागली आहे का? सलोनी म्हणते, भूक नाही पण थोडी तहान लागलीये. आदित्य म्हणतो, ओके वेट. आदित्य एका ग्लासमधून पाणी घेऊन येतो.
सलोनी आपल्या हातात ग्लास घ्यायला जाणार पण आदित्य तिला अडवतो. आदित्य म्हणतो, तुझ्या हाताला औषध आहे, थांब मी पाजतो पाणी. असं बोलून आदित्य आपल्या हाताने तिला पाणी पाजतो. पाणी पिताना तिचे ओठ ओले होतात म्हणून रुमालाने तो तिचे ओठ साफ करतो. दोघेही एकमेकांना बघण्यात गुंग असतात. तेवढ्यात तिथे दिव्या आणि मधू येतात. दिव्या म्हणते, हॅलो लव बर्ड्स, तुमचा रोमॅन्स झाला असेल तर आधी निघूयात का आपण? आदित्य म्हणतो, पण दिव्या, सलोनीचे हात. सलोनी म्हणते, आदित्य मी घेईन काळजी. मधू म्हणते, हो आदित्य मी आहे ना, मी तिला हवं नको ते सगळं बघेन, सो don't worry. Aditya म्हणतो, ठीक आहे, bye Saloni, take care. Saloni म्हणते बाय. दिव्या म्हणते बाय गाईस. आदित्य आणि दिव्या सगळ्यांचा निरोप घेऊन आपल्या घरी निघून जातात. मधू म्हणते, सलोनी खरंच तू खूप लकी आहेस की तुला आदित्यसारखा पार्टनर भेटलाय. प्लीज त्याला कधीच हर्ट करू नकोस. सलोनी म्हणते, हर्ट तर मी करतीये त्याला, त्याच्यापासून सत्य लपवून. मधू म्हणते, सलोनी तू परत सुरू झाली? अगं उलट त्याला खरं समजल्यावर तो जास्त हर्ट होईल, तुला कळ कळत का नाहीये? सलोनी म्हणते, पण मधू मला खूप गिल्टी फील होतंय ग, तो इतका चांगला आहे आणि मी मी त्याच्या लायकही नाहीये. मधू मधू म्हणते, उगाच वेड्यासारखा विचार करू नकोस. सलोनी, तसं असतं ना तर तुमचं नातं इथवर पोचलंच नसतं. सलोनी म्हणते, मधू मला वाटतंय की आदित्य खूप समजूतदार आहे, त्याला मी खरं सांगितलं तर तो मला नक्की समजून घेईल. मधू म्हणते, तो नक्कीच समजूतदार आहे, पण तुझं सत्य पचवणं कठीण आहे, तो हे नाही हँडल करू शकणार अगं. म्हणून मी तुला सांगतीये की तुझं ते सत्य त्याला कधीच कळू देऊ नकोस. सलोनी म्हणते, पण मधू. मधू म्हणते, बस सलोनी, मला आता ह्या टॉपिकवर काहीच चर्चा नकोय आणि तू पण ही गोष्ट आदित्यला सांगण्याचा हट्ट सोडून दे, समजलं? बाय. असं बोलून मधू रागातच निघून जाते. खरं तर तिला सलोनीची खूप काळजी वाटत होती. तिला आता सलोनीला सुखात पाहायचं होतं आणि तिला वाटत होतं की ते सत्य आदित्यपासून लप लपवण्याचं सलोनीचं हित आहे. इकडे आदित्य मात्र थोडा टेन्शनमध्ये होता. तो सलोनीला व्हिडिओ कॉल लावतो. सलोनी म्हणते, हां बोला ना आदित्य. आदित्य म्हणतो, जखम कशी आहे आता? सलोनी आपल्या हात कॅमेरा पुढे करत सलोनी म्हणते, हे बघ, जेलने खूप फरक पडलाय, आता जलन होत नाहीये आणि जखम पण सुकलीये, फोड लवकरच जातील, हॅपी. आदित्य म्हणतो, हां बरं, उद्या आपलं संगीत आहे, मग कोणत्या गाण्यावर डान्स करायचा आपण? सलोनी म्हणते, डान्स? आदित्य मला खरंच डान्स नाही येत, मी डान्स नाही करणार, हवं तर तू कर. आदित्य म्हणतो, अगं पण असं कसं, मी एकटा डान्स करणार? तुला पण करावं लागेल.
आपण रिहर्सल करू. सलोनी म्हणते, प्लीज ना आदित्य, आणि तसंही माझे हात जखमी आहेत, सो मला नाही जमणार. आदित्य म्हणतो, काय यार तू पण, मी नाही एकट्याने डान्स करणार. ठीक आहे, तू नाही तर मी पण नाही. सलोनी म्हणते, चिडलास? आदित्य म्हणतो, नाही ग, मी चिडतो का कधी? बरं ठेवू मी फोन, झोप आहे झोप आली आहे मला आता, बाय, गुड नाईट. सलोनी म्हणते, बाय. खरं तर आदित्यला सलोनीसोबत डान्स करायची खूप इच्छा असते, पण तो सलोनीला त्यासाठी फोर्स नाही करत आणि जरा नाराज होऊनच फोन ठेवून देतो. सलोनीलाही ह्या गोष्टीचा अंदाज आलेला असतो. सकाळ होते. आदित्य फ्रेश होऊन खाली येतो. दिव्या म्हणते, आधी बरं झालं तू आलास, मी आता माझ्या काही फ्रेंड्सला बोलावलंय, तर ते तुला आणि सलोनीला आजच्या संगती संगीतसाठी डान्स शिकवतील. आदित्य म्हणतो, दिव्या ॲक्च्युली आम्ही डान्स नाही करणार आहेत. आई म्हणाली, अरे पण का आधी? आदित्य म्हणतो, आई सलोनीच्या हाताला जखम झाली आहे, ती कशी डान्स करेल? दिव्या म्हणते, अरे एवढं काय त्यात, हवं तर डान्स करताना तू तिच्या हाताला टच नको करूस, दुरूनच प्रॅक्टिस करा ना तुम्ही. आदित्य म्हणतो, नको ना दिव्या, तुम्ही करा ना डान्स. सलोनी म्हणते, हाय दिव्या. नमस्कार आई. सलोनी आदित्यच्या आई बाप आईच्या पाया पडते. सलोनीला असं अचानक आलेलं पाहून आदित्य थोडा बावरतोच. आदित्य म्हणतो, सलोनी तू इथे? सलोनी म्हणते, हो, दिव्याचा मेसेज आला होता की डान्स रिहर्सलसाठी यायचं म्हणून आले. आदित्य म्हणतो, अगं पण तू, I mean तुझ्या हाताला जखम आहे ना, मग तू कशी डान्स करणार? सलोनी म्हणते, it's okay आधी, आता खरंच दुखत नाहीये, खूप फरक पडला आहे जेलने, सो मी करू शकते डान्स. आदित्य म्हणतो, are you sure? Saloni म्हणते, हो आधी. तेवढ्यात दिव्याचे फ्रेंड्स देखील येतात, जे आदित्य सलोनीला डान्स शिकवणार होते. सगळेजण डान्स प्रॅक्टिसला सज्ज होतात. कोरिओग्राफर आदित्य सलोनीला एका रोमॅन्टिक सॉन्गवर स्टेप शिकवतात. आधी सलोनी देखील ते स्टेप शिकून त्याची प्रॅक्टिस सुरू करतात. दोघेही प्रॅक्टिस करताना एकमेकांमध्ये हरवूनच जातात. आदित्य म्हणतो, सलोनी तुला डान्स करायची इच्छा नव्हती तर कशाला आलीस? मी दिव्याला समजावलं असतं ना. सलोनी म्हणते, तुला कोण बोललं की माझी इच्छा नाही आहे डान्स करायची? मी तुला बोलले होते की मला डान्स येत नाही, पण दिव्याचा मेसेज आला की तिचे फ्रेंड्स आपल्याला डान्स शिकवायला येणार आहेत, म्हणून म्हटलं आपण पण डान्स शिकून घेऊयात आणि तुझा पण मूड ऑफ नको व्हायला म्हणून आले. पण मला खरंच डान्स नाही येत, सो मी चुकले तर चालेल ना तुला? आदित्य म्हणतो, डोंट वरी, मी घेईन सांभाळून. दोघेही छान प्रॅक्टिस करत असतात. दिव्या आणि मधू देखील आपल्या डान्सची प्रॅक्टिस करत असतात आणि बघता बघता संध्याकाळ होते. सगळे संगीतसाठी तयार व्हायला जातात. बाकीचे पाहुणे देखील संगीतसाठी यायला सुरुवात झालेली असते. आदित्यचे आई बाबा सगळ्यांचं स्वागत करत असतात. सलोनी म्हणते, आदित्यच्या संगीतीला सुरुवात होते.
मधू आणि दिव्या होस्टिंग करत असतात. सगळ्यात आधी सलोनीचे आई बाबा डान्स करतात. त्यानंतर आदित्यचे आई बाबा देखील ठुमके लावतात. मधू आणि दिव्या ट्विस्ट कमरियावरती डान्स करतात. मधू म्हणते, लेडीज अँड जेंटलमॅन, आता वेळ झाली आहे आपल्या आजच्या हॉट्स कपलच्या डान्सची. So now I am inviting Aditya and Saloni for their dance performance. Please welcome on the dance floor. Aditya and Saloni. Aditya आणि सलोनी स्टेजवर येतात. सलोनीने आज संगीतसाठी गुलाबी कलरचा फ्रॉक घातलेला असतो आणि आदित्यनेही त्याला मॅचिंग होईल असा गुलाबी कलरचा थ्री पीस सूट घातलेला असतो आणि दोघेही खूप सुंदर दिसत असतात. गाणं लागतं आणि ते आपल्या डान्सला सुरुवात करतात. गाणं सुनजरा सुनिये सुनजरा धडकने है दिवानी दिल भी कुछ कह रहा है. गाणं संपतं आणि सगळे टाळ्या वाजवून आदित्यला सलोनीचं कौतुक करतात. आदित्य सलोनी अजूनही स्वतःमध्येच गुंतलेले असतात. दिव्या त्यांच्याजवळ जाते आणि दिव्याची हाक ऐकून ते दोघेही भानावर येतात. दिव्या म्हणते, आदित्य, सलोनी खूप छान परफॉर्मन्स केलं बरं तुम्ही, खूपच भारी डान्स होता तुमचा आणि तुम्ही एकत्र खूप छान दिसत होता. Just like made for each other. आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला तुमचा हा डान्स. Well done. आधीच आदित्य म्हणतो, आधीच? दिव्या म्हणते, हो, आदी आणि सलोनीचं कपल नाव. आदित्यचं आदी आणि सलोनीचं स आदिस. आजकाल कपल नेमची तशी ट्रेंड चालू आहे ना. आदित्यची आई म्हणाली, तू पण ना दिव्या, कधी कसला शोध लावशील सांगता येत नाही बुवा, पण खूप छान नाव दिलंय तू यांना. आदित्य आणि सलोनी मात्र लाजतात. सगळे त्यांना त्यांच्या डान्ससाठी शुभेच्छा देतात. थोडा वेळ अजून मैफिल रंगवून खूप छान छान डान्स होतात. दिव्याने टी व्हीवरील काही कलाकारांना देखील आमंत्रित केलेलं असतं. ते सुद्धा संगीतमध्ये परफॉर्मन्स करून चार चार चांद लावतात. संगीत झाल्यावर सलोनी आणि तिचे आईबाबा जायला निघतात, पण आदित्य सलोनीला काहीतरी बहाणा करून थांबवून घेतो. आदित्य म्हणतो, आई बाबा, तुमची हरकत नसेल तर सलोनीला मी थोड्या वेळाने घरी सोडू का? मला तिच्याकडे थोडं काम आहे. सलोनीची आई म्हणते, हो चालेल ना, पण जास्त उशीर नका करू. आदित्य म्हणतो, हो आई, तुम्ही नका काळजी करू, मी तिला घरी वेळेत ड्रॉप करतो. सलोनीचे आई बाबा निघून जातात. सलोनी म्हणते, काय झालं आदित्य, तू असं मला थांबवलंस, काही काम होतं का? आदित्य म्हणतो, सलोनी तुला इतकं ऑकवर्ड का फील होतं गं? I mean मी तुझ्याजवळ आलो की तू खूप रेस्टलेस फील करतेस. जस्ट रिलॅक्स सलोनी, मी तुझ्या मनाविरुद्ध काहीच करणार नाही आणि हे तुलाही माहीत आहे ना. सलोनी म्हणते, नाही आदी, मला तसं नव्हतं म्हणायचं. ॲक्च्युली एक अशी गोष्ट आहे की ज्यामुळे मी असं वागते. आदित्य, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. आदित्य म्हणतो, हा बोल ना सलोनी, अशी कोणती गोष्ट आहे की ज्यामुळे तू इतकं ऑकवर्ड फील करते? सलोनी म्हणते, आदित्य ॲक्च्युली एक वर्षापूर्वी. सलोनी मनाची पूर्ण तयारी करून आदित्यला खरं सांगायला जाणार तेवढ्यात मधू तिला हाक देते. मधू म्हणते, अगं सलोनी, तू इथे काय करतीयस? आदित्यची आई तुला कधीपासून शोधते, त्यांना काहीतरी काम आहे तुझ्याकडे. सलोनी म्हणते, मधू, मी आदित्यशी जरा महत्त्वाचं बोलतीये, तू हो पुढे, मी आलेच. मधू म्हणते, अगं तुमच्या गप्पा काही संपणार नाही लवकर, तू चल ना, आदित्यशी नंतर बोल, तो करेल वेट. काय आदित्य, बघशील ना आमच्या सलोनीची वाट? आदित्य मानेनेच हो बोलतो. मधू तिला खेचतच घेऊन जाते आणि एका रूममध्ये घेऊन येते. मधू चिडून म्हणते, सलोनी, वेड लागलाय का तुला? हे काय करत होतीस तू? तू आदित्यला सगळं खरं सांगायला जात होतीस ना? सलोनी म्हणते, माहिती आहे तर कशाला विचारतेस? जाऊ दे मला, मी त्याला सगळं खरं सांगणार आहे. सलोनीला जायला निघते. मधू तिच्या हाताला पकडून मागे खेचते. मधू म्हणते, वेडेपणा करू नकोस सलोनी, तू अशी का वागतीयस? का तू स्वतःचं आयुष्य खराब करायला बघतीयस? एवढं सगळं नीट चाललंय तर का त्यात मिठाचा खडा टाकतीयस तू? सलोनी म्हणते, कारण मी हे खरं लपवून नाही जगू शकत. माझा श्वास गु गुदमरतोय. एक वर्षापूर्वी माझ्यासोबत जे झालं तेव्हा त्याचा जितका त्रास मला झाला होता त्याहून अधिक मनस्ताप मला आता ही गोष्ट आदित्यपासून लपवण्याचा होतोय. मधू, मी त्याला सगळं खरं सांगणार आहे आणि ते पण आज, आता ह्या क्षणी. असं बोलून सलोनी तिथून निघायला जाते. मधूला मात्र आता सलोनीच्या वागण्याची चीड येत होती. सलोनी स्वतःचं आयुष्य स्वतःच खराब करून घेणार होती आणि हे मधूला बघवत नव्हतं. ती चिडूनच सलोनीला बोलते. मधू म्हणते, काय खरं सांगणार आहेस तू त्याला? हेच की एक वर्षापूर्वी तुझा बलात्कार झाला होता, एका नराधमाने तुझी अब्रू लुटली होती, त्या निर्दयी रणजितने तुझं अख्खं आयुष्य बर्बाद केलं, हे सांगणार आहेस तू आदित्यला? आणि तुला काय वाटतं की आदित्य हे सगळं इतकं इझिली हँडल करेल? आपल्या होणाऱ्या बायकोचा रेप झालाय हे तो सह कसं सहन करेल ग? आदित्य कितीही चांगला असला ना तरी एका पुरुषासाठी अशी गोष्ट पचवणं खूप कठीण असतं सलोनी. तसं असतं तर त्या विजयने तुझा हात सोडलाच नसता. तो विजयच ना जो खूप दावा करायचा की त्याचं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि तो तुझ्यासाठी काहीही करेल. पण जेव्हा त्याला हे सत्य समजलं तेव्हा गेलाच ना तुला सोडून, सोडली ना तुझी सोबत अर्ध्यावरीच. म्हणून तुला सांगतीये, ही चूक परत नको करूस. आदित्य पण हे सगळं समजल्यावर तुझा स्वीकार करायला मागे हटेल. सलोनी म्हणते, हो मला मान्य आहे की विजयने माझं सत्य ॲक्सेप्ट नव्हतं केलं, त्याच्यात तेवढी हिंमतच नव्हती. पण आदित्य आदित्य तसा नाही आहे. त्याची आणि विजयची तुलना नाही करू शकत आपण. मला विजयवर तसाही विश्वास नव्हताच, पण आदित्य तो खूप वेगळा आहे ग. त्याचे विचार त्याला ह्या जग जग ह्या जगापासून वेगळं बनवतो. तो मला नक्की समजून घेईल, मला खात्री आहे. मधू म्हणते, हा भ्रम आहे तुझा सलोनी. आदित्य तुला नाही समजून घेणार. ह्यात तुझी काहीच चूक नव्हती हे समजलं तरी तो तुझा स्वीकार कधीच नाही करणार, कारण आपल्या समाजात तुझ्यासारख्या मुलींकडे बघण्याचा दृष्टिकोन खूप वेगळा आहे. बलात्कारी मुलीचा एक बायको आणि एक सून म्हणून स्वीकार करणं ह्या समाजात पाप मानलं जातं.
अशा मुलींचं आयुष्य त्यांच्यासाठी एक श्राप असतो. सलोनी म्हणते, म्हणूनच मी लग्नाला तयार होत नव्हते, पण तुम्ही सगळ्यांनी मला फोर्स केलं. माझं माझं मी जगत होते ना, मग का मला लग्नासाठी तयार केलं? आणि मी हे सत्य लपवून आमचं नातं सुरू नाही करू शकत. मधू म्हणते, सलोनी तू तुझा नाही पण निदान तुझ्या आईबाबांचा तरी विचार कर ना. त्यांना अजून किती सहन करावं लागणार आहे ते ते पण त्यांची काहीच चूक नसताना अगं. आणि जे झालं ते झालं, ते परत उगाळून काय उपयोग? उलट तुला काही आदित्यलाच त्रास होईल आणि तुझी आणि घरची बदनामी पण होईल, ते वेगळंच. सलोनी, मी तुझी मैत्रीण आहे, दुश्मन नाही ग. तुझ्या भल्यासाठी सांगतीये मी हे सगळं. आदित्यला हे सत्य कळू देऊ नकोस, ह्यातच सगळ्यांचा फायदा आहे आणि सुखसुद्धा. सलोनी म्हणते, पण मधू, मी असं किती दिवस सत्य लपवून ठेवणार आहे? आज ना उद्या त्याला समजेलच ना. मधू म्हणते, नाही समजणार अगं, जोपर्यंत तू स्वतः त्याला सांगत नाही तोपर्यंत त्याला नाही समजणार. फक्त तुझ्याच हातात आहे की त्याला खरं सांगून सगळं संपवायचं की त्याच्यापासून सगळं लपवून सुखाने जगायचं. कारण तू कितीही नाही म्हटलं तरी तू आदित्यच्या प्रेमात पडली आहेस सलोनी, आणि आता त्याला गमावणं तुझ्यासाठी सोपं नाही आहे. तुझ्या डोळ्यात दिसतंय सलोनी की तू त्याच्याशिवाय नाही जगू शकणार. पण जर हे सत्य त्याला समजलं तर तो तुला नाही स्वीकारू शकणार आणि ही गोष्ट तू सहन नाही करू शकणार. सलोनी, आजवर तू खूप सहन केलंय ग, आणि म्हणूनच मी तुला सांगतीये, जरा स्वतःच्या सुखाचा विचार कर आणि स्वार्थी होण्यातच तुझा आनंद असेल तर हो स्वार्थी. स्वतःच्या सुखासाठी स्वार्थी होण्यात काहीच गुन्हा नाहीये. प्लीज सलोनी, तो भूतकाळ एक वाईट स्वप्न समजून विसरून जा. आदित्यसोबत आयुष्याला नव्याने सुरुवात कर. सलोनी, कळतंय का तुला मी काय सांगतेय ते? सलोनी म्हणते, हो मधू, पण तेवढ्यात कोणीतरी दरवाजा नॉक कर करतो. दिव्या म्हणते, सलोनी तुला आई बोलावतीये. असं बोलून दिव्या तिथून निघून जाते. दिव्याला असं अचानक आलेलं पाहून त्या दोघी थोडं दचकतात. त्यांना वाटतं की तिने त्या गोष् दोघींचं बोलणं ऐकलं असावं, पण तसं असतं तर तिने काहीतरी रिॲक्ट नक्की केलं असतं. पण ती काहीच रिॲक्ट न करता तिथून निघून जाते. त्यामुळे त्यांना खात्री होते की दिव्याने त्या दोघींचं काहीच बोलणं ऐकलं नसावं. सलोनी आणि मधू हॉलमध्ये येतात. आदित्य म्हणतो, अगं कुठे होतात तुम्ही दोघी? आई कधीपासून वाट बघतीये तुझी. सलोनी म्हणते, ते ॲक्च्युली. मधू म्हणते, आदित्य अरे मला डान्स केल्यामुळे थोडं थकल्यासारखं वाटत होतं म्हणून मी रूममध्ये पडले होते आणि सलोनीला मला डिस्टर्ब होऊ नये म्हणून बसली होती. आदित्य म्हणतो, बरं आता कसं वाटतंय की डॉक्टरला फोन करू? मधू म्हणते, it's okay Aditya, आता ठीक आहे मी. बरं आम्ही निघू का? सलोनी मला ड्रॉप करेल. आदित्य म्हणतो, मी करतो तुम्हाला ड्रॉप. सलोनी म्हणते, नको आधी मी सोडते मधूला घरी आणि मग माझ्या घरी जाईन मी, तू नको तसदी देऊ. आदित्यची आई म्हणाली, बरं सलोनी, उद्या तुमची हळद आहे तर मग आईला सांग की आदित्यची हळद झाली की आदित्यची उष्टी हळद घेऊन दिव्या येईल तुमच्याकडे, ठीक आहे? सलोनी म्हणते, हो आई, मी तुमचा निरोप देते आईला, आम्ही निघू मग?
आई म्हणाली, हो सावकाश जा आणि पोचल्यावर आदित्यला फोन कर. सलोनी म्हणते हां. सलोनी आणि मधू तिथून निघून जातात. खरं तर आदित्यला सलोनीसोबत टाईम स्पेंड करायचा असतो, पण त्याला चान्सच मिळत नाही. तो आपल्या रूममध्ये येऊन झोपी जातो. इकडे सलोनी मधूला घरीच ड्रॉप करते. मधू तिला परत एकदा सम समजत देते आणि गप्प राहण्यातच शहाणपण आहे हे पटवून देते. सलोनीलाही मधूचं म्हणणं थोडंफार पटतं. सलोनी आपल्या घरी येऊन आदित्यला फोन करते, पण तो झोपल्यामुळे फोन पिक नाही करत. त्यामुळे सलोनी त्याला घरी पोहोचल्याचा मेसेज टाकते आणि ती पण आपल्या विचारात हरवून झोपी जाते. सलोनी आता आदित्यला तिचं भूतकाळ सांगणार की नाही ते बघूया पुढील भागात. तुम्हाला काय वाटतंय की सलोनीने सांगायला हवं आदित्यला तिचा भूतकाळ की नको? मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.